आज 14 मे 2025 धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने व त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून आज आम्ही शेतकऱ्यांच्या विविध मागण्या घेऊन उपोषणाला बसतो आहे. त्या मागण्या म्हणजे आमचा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, कांद्याला 5,000 रुपये हमी भाव भेटला पाहिजे आणि कापसाला व सोयाबीनला, कापसाला 15,000 रुपये व सोयाबीनला 10,000 रुपये भाव भेटला पाहिजे. अशा विविध मागण्या शेतकऱ्यांच्या घेऊन आम्ही या उपोषणाला बसलो आहे. केंद्र व राज्य सरकारला आम्ही आव्हान करतो, तुम्ही जर या कांदा शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर जर तुम्ही त्वरित लक्ष न दिलं, हे उपोषण तर आता आम्ही बसलोच आहे. जोपर्यंत तुम्ही या आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच असणार आहे. आणि नाफेड NCCFच्या माध्यमातून ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या आम्ही पुराव्यासह तुम्ही शासनापर्यंत आणि वाणिज्य मंत्रालयापर्यंत आम्ही पाठवले आहे. तर तुम्ही त्यांच्यावर ठोस कारवाई करत नाही आणि त्यांच्याकडून जे भ्रष्टाचार झालेला आहे ते पैसे रिकवर करत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण पाठीमागं घेणार नाही.